नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या नगदी पिकाबद्दल म्हणजेच आले म्हणजेच अद्रक. देशांतर्गत मार्केट भाव, मागणी आणि जागतिक बाजारपेठेतील स्थिती यावर या व्हिडिओच्या माध्यमातून नजर टाकूया. ह्या वर्षीच्या अद्रक लागवड आणि भावांबद्दल निश्चितपणे काही अंदाज देणे कठीण आहे, कारण मार्केटची परिस्थिती अनेक घटकांवर अवलंबून असते. तरीही काही संभाव्य गोष्टी आणि जागतिक मार्केटची स्थिती कशी आहे ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. लागवड क्षेत्र वाढल्यास एकूण उत्पादनात वाढ होऊ शकते. जर उत्पादन जास्त झाले आणि मागणी अपेक्षित राहिली नाही तर भाव कमी होऊ शकतो. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये बाजारात आवक जास्त असल्याने आणि मागणी कमी असल्याने अद्रकाचे भाव दबावात होते आणि प्रति क्विंटल एक हजार दोनशे ते तीन हजार रुपये दर मिळत होता. बेंगलोर सारख्या मोठ्या मार्केटमधून होणारी आवक देखील स्थानिक भावांवर परिणाम करू शकते. भारत जगातील प्रमुख अद्रक उत्पादक देशांपैकी एक आहे. दोन हजार अठरा मध्ये जागतिक उत्पादनात भारताचा बत्तीस टक्के वाटा होता. मसाल्याच्या पदार्थांमध्ये आणि औषधी गुणधर्मांमुळे अद्रकाला आंतरराष्ट्रीय स्तरावर चांगली मागणी असते. भारत, चीन आणि नायजेरिया हे प्रमुख अद्रक निर्यातदार देश आहेत. जागतिक मागणी वाढल्यास भारतीय अद्रकाला चांगल्या संधी मिळू शकतात. भारत हे जगातील प्रमुख आले उत्पादक आणि निर्यातदार देशांपैकी एक आहे. आपलं आले मुख्यतः बांगलादेश, अमेरिका, नेपाळ, युएई आणि युरोपमध्ये निर्यात केलं जातं. आंतरराष्ट्रीय बाजारात भारतीय आलेला प्रति टन सुमारे एक हजार दोनशे डॉलर ते एक हजार आठशे डॉलर असा दर मिळतो. पण भारतीय आलेचा स्वाद आणि गुणवत्ता यामुळे त्याला जागतिक बाजारात नेहमीच मागणी असते. सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या अद्रकाला चांगला भाव मिळू शकतो. या वर्षी अद्रकाची लागवडीमध्ये थोडीफार घट होण्याची शक्यता आहे. मागणी आणि पुरवठ्याच्या गणितानुसार भावात स्थिरता किंवा थोडी घट होण्याची शक्यता आहे. मात्र चांगल्या गुणवत्तेचे अद्रक आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील मागणी भावाला आधार देऊ शकते. त्यासोबतच मार्केटमधील अपडेट गोष्टी, जागतिक मार्केटमध्ये होणारी हालचाल या सगळ्या संबंधीची माहिती आम्ही आमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतच राहू. त्यासोबतच गुणवत्तापूर्ण दर्जेदार उत्पादनही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम चालू आहे. वेगवेगळ्या पिकांचे भाव, वेगवेगळ्या पिकांना लागणारी दर्जेदार उत्पादने यासंबंधीची माहिती आपण आमच्या चॅनलवर बघतच राहणार आहात. त्या सगळ्या संबंधीची माहिती वेळोवेळी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.